लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता चर्चा सुरू झाली आहे मुंबई महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात. शिवसेना ठाकरे गटाने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय का? या संदर्भात नेमकी काय चर्चा होते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, चर्चा सुरू झाली आहे, शिवसेना ठाकरे गट ही आगामी महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढणार आहे. काय नेमका मुद्दा आहे हा, काय सांगणार?
मुळामध्ये चर्चा कोणामध्ये घडते हे महत्त्वाचं आहे. चर्चा तिन्ही पक्षांच्या लोकांमध्ये आत्ता तरी नाही. काही सर्वच पक्षाच्या प्रमुखांकडे आपापले अनुभव सर्वांनी शेअर केले आहेत. याचा अर्थ लगेच तसा घेणं की वेगवेगळं लढतोय का, तर मला वाटतं आत्ताच्या घडीला तर नाही. अर्थातच तिन्ही पक्षाचे प्रमुख या सगळ्या गोष्टीवर साधक बाधक चर्चा करून जो काही आहे निर्णय तो तुमच्यापर्यंत आमच्यापर्यंत पोचेलच. आणि लोकसभेला झाल्यानंतरचा निकाल आत्ता आलाय, हा अनेक म्हणजे जनतेला सुद्धा तो आश्चर्यचकित करणारा निर्णय आहे. जनतेमधूनच अनेक पुरावे दाखवले जात आहेत. अर्थातच त्या पुराव्यांचं अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्यानंतर काय निकाल लागेल याची उत्तरं जनतेमधनाच येत आहेत. त्यामुळे नेमकं आपण लोकशाही कुठे घेऊन चाललो आहे असा आता प्रत्येक नागरिकाला पडलेला प्रश्न आहे. ज्यांना यश मिळालंय त्यांनाही ते यश कसं मिळालं असं अचंबित झालेले चेहरे आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे मी असं म्हणेन, प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळ्या विषयांवर लढली जाते. गेल्या अडीच तीन वर्षात मुंबई महानगरपालिकेच्या नव्वद हजार कोटीचे बहात्तर हजार कोटीवर कसे आणून ठेवले, माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर आणि आमदारांच्या माध्यमातून कशी लय लूट या याच्यामध्ये झाली महापालिकेत. त्यामुळे लोक आता अलर्ट मोड वर आहेत आणि मुंबई महानगरपालिकेला सामोरं जाताना आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीचा नक्कीच विचार करू. त्यामुळे मुंबई प्रत्येक सहा महिन्यांनी मुंबई महानगरपालिका झाली, नंतर जिल्हा परिषद येतील, पंचायत समित्या येतील, त्याच्यानंतर काही ठे राहिलेल्या ग्रामपंचायती येतील, असं म्हणता म्हणता परत लोकसभा येईल. म्हणजे हा हे निवडणुकीचं चक्र काही संपत नाही आणि त्याच्यानंतर ज्या घडामोडी होतील त्याच्यावर लोकांचं मत ठरलं जाईल. त्यामुळे आम्ही ताकदीने लढणार एवढं नक्की.
नक्कीच आपण जर पाहिलं तर कुठेतरी आता रणनीती यासाठी प्रत्येक पक्ष आखतोय महानगरपालिकेसंदर्भात. शिवसेनेकडून काही विशेष या संदर्भात खबरदारी घेतली जाते का किंवा बैठका आयोजित केल्या जातात?
नाही, अद्याप शिवसेनेकडे मग निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कधीच काम केलं जात नाही. शाखा आमच्या चोवीस तास उघड्या असतात, शाखांमधनं काम केलं जातं. लोकांच्या मृत्यूपासून, जन्मापासून ते मृत्यूपर्यंत शाखा प्रमुख, तिथला गटप्रमुख तो जुडलेला असतो. त्यामुळे लोकं ठरवतील आणि आमचं नक्कीच काम लोकाभिमुख असं काम आहे. त्यामुळे मला खात्री आहे की येणारी महानगरपालिका ताकदीने आम्ही लढू आणि जिंकू.
नक्कीच. ताई, शेवटचा प्रश्न, आपण जर पाहिलं तर विधानसभेमध्ये ज्याप्रमाणे राष्ट्रवादी आणि काँग्रेस तुमच्यासोबत होती, त्यामुळे काहीसा फटका जो आहे प्रत्येक पक्षाला बसलेला आहे, तर कुठेतरी महानगरपालिका वेगळा लढवल्या तर चित्र वेगळं दिसू शकतं का?
नाही, ह्याचं जर आणि तरवर मी तरी नाही बोलणार. ह्या जर तरची सगळी उत्तरं प्रत्येकाच्या पक्षप्रमुखाकडे आहेत. त्यामुळे जो पक्षप्रमुख निर्णय घेतील त्या अनुषंगाने आमच्यासारखे कार्यकर्ते लढणार आहेत, लढत राहतील. त्यामुळे आत्ता तरी मी जर तरवर बोलणार नाही आणि पक्षप्रमुखच जो निर्णय देतील त्या निर्णयाचं स्वागत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. पक्षप्रमुख जो निर्णय घेतील त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू आणि पालन करू, अशी प्रतिक्रिया माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांनी दिली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.